नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण सगळ्यांना आवडेल असा टेस्टी हेल्दी नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. सध्या बाजारात स्वीटकॉर्न खूप आलेले आहेत, त्यामुळे आज मी तुम्हाला सगळ्या व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स आणि फायबरनी भरपूर असलेला असा हा स्वीट कॉर्न चीज पराठा कसा करायचा ते दाखवणार आहे. लहान मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला किंवा रात्री आपल्याला जेव्हा जेवायचा कंटाळा आलेला असतो अशा वेळेस हा पराठा करून तुम्ही नक्कीच खाऊ शकता. लहान मुलांना हा पदार्थ विशेष आवडणार आहे, कारण मुलांवर मुलांना चीजवर अतिशय प्रेम असतं. कुठल्याही पदार्थात चीज घातलं की मुलं खुश. आज आपण स्वीट कॉर्न चीज पराठा करणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण स्वीट कॉर्न चीज पराठा करतोय. त्यासाठी मी इथे दोन कप स्वीट कॉर्नचे दाणे बॉईल करून घेतलेले आहेत. कुकरला एक शिट्टी करून पाणी निथळून घेतलेलं आहे. इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालण्यासाठी दोन टेबलस्पून एवढा मैदा घेतलेला आहे. मैदा ऑप्शनल आहे, घालायचा नसला तर घालू नका. ओवा इथे मी घेतलेला आहे पाव टीस्पून. हातात हातावर क्रश करून आपल्याला गव्हाचं पीठ भिजवताना त्यात घालायचं आहे. पाव टीस्पून हळद घेतलेली आहे, हळद पूड. मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत अर्धा टीस्पून. रेड चिली फ्लेक्स अर्धा टीस्पून घेतलेले आहेत. एक टीस्पून चाट मसाला घेतला आहे, त्यामुळे आपला पराठा चटपटीत होणार आहे. एक टीस्पून धनेपूड आहे. चार हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करायचं. अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे. एक टीस्पून घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे. स्वादानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं आज आपण चीजचा वापर करणार आहोत. इथे मी असे चार चीजचे क्यूब घेतलेले आहेत, ते किसून आपल्याला स्टफिंगमध्ये घालायचे आहेत. बटर घेतलेलं आहे इथे, बटरवर आपल्याला पराठा फ्राय करायचा आहे. आता पहिल्यांदा आपण कणकेचा गोळा मळून घेऊया. आपण पराठ्याचा वरचा कव्हरचा गोळा बनवून घेतोय कणकेचा. कणिक दोन कप घेतलेली आहे, त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढा आपण मैदा घालणार आहोत. थोडंसं मीठ घालते, आपण जसं नेहमी पोळीच्या पिठात घालतो तसंच आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे वरच्या कव्हरला.
ओवा हातावर क्रश करून घालूया. ओव्याचा स्वाद छान वाटतो. थोडीशी हळद घालूया. थोडी हळद वरच्या स्टफिंगमध्ये, आतल्या स्टफिंगला पण. कोथिंबीरही घालते थोडी. सगळं मिक्स करून आपण पोळीचा गोळा भिजवतो त्याप्रमाणे आपण गोळा भिजवून घ्यायचा आहे. आपल्याला सॉफ्ट गोळा बनवायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून गोळा मळून घेऊया. खूप घट्टही बनवायचा नाहीये आणि अगदी पुरणपोळीला असतो तसा सैलही बनवायचा नाहीये. आपला गोळा छान मळून झालाय बघा. थोडासा तेलाचा हात लावते, एक टीस्पून एवढंच तेल घेणार आहे आणि गोळा मळून आपल्याला तो झाकून ठेवायचा आहे दहा मिनिटं. बघू शकता आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी बघा, छान मस्त झालेला आहे आपला गोळा. आता आपण झाकून दहा मिनिटं ठेवून देऊया. आता आपण स्वीटकॉर्न चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यातही तुम्ही करू शकता. फक्त आपल्याला ते फार गुळगुळीत पेस्ट नाही करायची. जास्त जर, जर का तुम्ही मिक्सरमध्ये फिरवलं तर ते सैल पडेल आपलं बॅटर. चॉपरमध्ये कॉर्नचे दाणे आपण बारीक करून घेतले, बघू शकता. अगदी पेस्ट केली नाहीये. मिक्सरमध्ये करताना पण ना पल्स मोडवर करा, म्हणजे एकदम पेस्ट होणार नाही. त्याच पद्धतीने सगळे दाणे आपण चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. स्वीटकॉर्न दाणे आपण छान चॉपरमधनं करून घेतलेले आहेत बारीक, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये बाकीचं सगळं साहित्य एक एक करून घालूया. ही हळद एक चिमूटभर आपण शिल्लक ठेवली होती ती घालते आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ बेताने घालायचं, कारण आपण स्वीटकॉर्न दाणे उकडताना पण त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं आणि चाट मसाला घालणार आहोत. चाट मसाल्यामध्ये थोडंसं मीठ असतं. आलं लसूण पेस्ट घालूया. हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडासा मला हा जास्त वाटतोय, बाजूला ठेवून देते. लाल तिखट, धनेपूड, चाट मसाला, मिक्स हर्ब्स ऑप्शनल आहे, घरी नसतील तर काही बिघडत नाही, नाही घातलं तरी. Red chilli flakes, red chilli फ्लेक्ससुद्धा optional आहे. आपण रेड चिली फ्लेक्स पण घालणार होतो म्हणून मी हिरव्या मिरचीचा ठेचा थोडा बाजूला ठेवून दिला. कोथिंबीर घालूया आणि आता सगळं छान मिक्स करून घेऊ. आपलं स्टफिंग पाहू शकता छान तयार झालंय. इतका सुंदर वास सुटलाय चाट मसाला, धनेपूड, कोथिंबीर सगळ्याचा. चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घालू शकता किंवा दोन्ही नसेल तर एक लिंबाचा रस यामध्ये पिळून घाला तरीसुद्धा छान चटपटीत चव येईल. या ठिकाणी आपण स्टफिंगची थोडीशी चव घेऊन बघायची, म्हणजे मग आपल्याला मीठ काय कमी असेल तर वाढवता येईल. आपल्याला चार चीज क्यूब किसून स्टफिंगमध्ये घालायचे आहेत. चीज क्यूब किसून घेते. हे चीजचे चार क्यूब मी किसून घेतले आहेत, ते आता स्टफिंगमध्ये घालूया. मस्त. आणि आता सगळं मिक्स करूया. तर हे छान मिक्स करून घेऊया. या पद्धतीने आपण सगळे गोळे करून घेऊया. पोळीपेक्षा पराठा थोडासा जाड असतो, त्यामुळे थोडा गोळा मोठा घेते. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये आठ पराठे होतील. गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये बुडवून आपण हा गोळा घेऊया आणि नेहमी पोळी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटलेली बघा, अजिबात जास्त जाड लाटलेली नाहीये. पातळ पोळी लाटली की पराठा छान क्रिस्पी आणि व्यवस्थित भाजला जातो. इथे मी हे स्टफिंग ट्रायंगल शेपमध्येच घालणार आहे, कारण आपल्याला पराठा ट्रायंगल शेपमध्ये करायचा आहे.
बघू शकता स्टफिंग कसं ट्रायंगल शेपमध्ये घातलं ते, तसंच त्यावरती ते घालायचं आपल्याला स्टफिंग. या बाजूचं फ्लॅप उचलून आपण याच्यावर घालूया. थोडंसं पाण्याचं बोट लावते आहे. दुसरं या बाजूचंही पुन्हा उलटून त्याच्यावर घालूया. हे पण या बाजूनी ह्याच्यावर घालूया. आपल्याला ट्रायंगल व्हायला हवाय. छान मस्त बघू शकता. आणि नंतर ही शेवटची फ्लॅप आपल्याला त्याच्यावर घालायची. परत थोडंसं पाणी लावून घेते. आपला पराठा बघा किती सुंदर आकारात झालाय. आणि अशा पद्धतीने आपण करत असल्यामुळे पराठा फाटायचा तुटायचा काहीच प्रश्न नाही. तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यावर बटर घालते आहे. आणि आता आपण हा जो पराठा केलाय तो त्यावर घालूया. मस्त छान आपल्याला तो बटरवरती भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅस ठेवायचा म्हणजे कुरकुरीत व्यवस्थित भाजला जाईल पराठा सगळीकडनं. खालच्या बाजूने आपला पराठा शेकून झालाय. आता ही बाजू उलटवूया. मस्त काय सुंदर कलर आलाय बघा पराठ्याला. वा. दुसऱ्या बाजूने पण आपला पराठा छान शेकून झालाय, भाजून झालाय. बघा काय सुंदर कलर आलाय. लगेच खावासा वाटतोय की नाही. काय मध्ये मस्त.
आपला स्वीटकॉर्नचा हेल्दी टेस्टी पराठा करून अगदी तयार झालाय. बघता क्षणीच खायची इच्छा होईल असाच हा पराठा आहे. आणि चीज घातलेला असल्यामुळे विशेषतः तो सगळ्या लहान मुलांसकट मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असाच हा पराठा आहे. पराठ्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही सॉस देऊ शकताच, पण इथे मी दह्यातली चटणी केली आहे. थोडेसे भाजलेले दाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, साखर आणि दही असं वापरून इथे मी पातळ चटणी केलेली आहे. ती चटणी या पराठ्याबरोबर अतिशय सुंदर लागते. तुम्ही यामध्ये हवं तर पुदिन्याची पानं सुद्धा घालू शकता. तुम्ही या पद्धतीने स्वीट कॉर्नचा पराठा करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा स्वीट कॉर्न चीज पराठ्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेचच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी हेल्दी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.